आणि सर तुम्हाला हा कॉल मोदी सरकारच्या योजना बद्दल आपली प्रति, प्रतिक्रिया पक्षासाठी खूप महत्वाची आहे आणि आपल्याला किंवा तुमच्या कुटुंबातील को इतर कोणालाही प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत लाभ मिळाला आहे काय हो हो आणि सर आपल्याला हे जाणून आनंद होणार आहे की मोदी सरकारने सुरू केलेल्या प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत आतापर्यंत तीन कोटी एकाहत्तर लाख गरजू कुटुंबांना घरे देण्यात आलेली आहे आणि सर लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्ही भाजपाला पाठिंबा देणार काय पाठिंबा द्यायला काही हरकत नाही मॅडम ओके पण थोडस माय ऐकता का बोला सर बोला आता सोयाबीनचे दहा हजाराचे भाव चार हजारान सोयाबीन नाही चाललं हां ओके हां सर आणि तुमचं मोदी सरकार मोदी सरकार मोदी सरकारचं काय केंद्र सरकार कोण ना म्हणत तुम्ही मोदी सरकार एकट्याच नाही मॅडम ते केंद्र सरकार म्हणाल तुम्ही तुमचं चुक शुकु, चुकून राहिलो ना मीडियावाल्याच चुकते तुमचं चुकते तुम्ही केंद्र सरकार मोदीच मोदीच एकट्याच आहे काय आतापर्यंत आतापर्यंत आता आम्ही बीजेपीलाच वोटिंग केलं ओके तुम्ही हा कॉल रेकॉर्डिंग होत असेल ना हा कॉल हा कॉल अधिक वरच्या वरिष्ठाने पाठव जा आणि माय म्हणून थांबत आईले के म्हणा दहा हजाराचा सोयाबीन चार हजाराने चाललं नाही हा हे महागाई किती वाढून राहिले काय तुमचा का, काय काय म्हणता तुम्ही भाजपला पाठिंबा देता अरे भाजपला मतदान केल्यापेक्षा आम्ही आमचे आम लेकर घेऊन आम्ही आत्महत्या करून टाकेल पण भाजपला मतदान नाही दे आम्हाला आमचं आम्हाला जगणं मुश्किल करून टाकलं तुमच्या सरकारने शेतकऱ्याला काय काय शेतकऱ्यावर ध्यान आहे मोदी सरकारचं पण मोदी सरकार मोदी सरकार मोदीच्या घरचं एकट्याच आहे का ते केंद्र सरकारचं करून ना म्हणत तुम्ही मी <todak> गलत बोलून राहिलो का तुम्ही सांगा सर नाही तुम सर तसं काही नाही आहे तुमची एक योजना इतका म्हणजे असं करता की असं वाटून राहिल तुम्ही काय लोक देता आणि काय काय नाही आमचे आमचेच पैसे मोदी सरकार खाऊन राहील हा दहा हजाराचं सोयाबीन आज चार हजारांनी घेऊन नाही राहिला मार्केटमध्ये कोणी आम्हाला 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 काही जीव आहे ना आमचाही काही आत्मा बोलत असेल ना बरोबर आहे सर तुम्ही या ज्या लोकांच्या प्रतिक्रिया येत असेल सांगायला पाहिजे तुम्ही असं की लोकांच्या अशा प्रतिक्रिया येतात बा हो सर आम्ही तुमची ही प्रॉब्लेम पुढेपर्यंत सांगू आणि सर आम्ही जेवढ्या पण तुमच्या समस्या आहेत आम्ही सर त्या समस्या पण सांगू मॅडम मला तुम्ही माझ्या बहिणीसारख्या ओके काय म्हणतो माझी बहीण काय तुम्ही काय यातला काही विषय नाही तुम्हाला काय तिकून जसं सांगते असं तुम्हाला बोला लागते पण हे जे आमच्या आमचे आम्ही जे आत्म्यातून बोलून राहिलो हे तुम्ही वरे कळवाय पाहिजे की हे लोकांची अशी नाराजगी आहे म्हणून ते झालं का ते कॅश दिला म्हणून झालं का आज आज मी विशक्कराचा मालक हा मी विषक्कर जमीन व्हायचं मॅडम हा सर आम्ही विशक्कर जमीन व्हायचं आता शिवसंक्रांतचा कार्यक्रम झाला आमच्या घरच्या आमच्या घरच्या लोकांचे दागिने बँकेत गव्हाण आहेत अजून आमच्या जन सोडलं नाही होऊन राहिले आम्हाले शंभर रुपये सोयाबीन झालं दहा ओके okay. हजारानं जर आमचं सोयाबीन गेलं केवळ किती रुपया सोयाबीन झालं असतं आज चार हजार रुपयानं सोयाबीन का निघाचं काम पडून राहिलं दागिने तरी सोडलं होतं का आमच्या इथं okay. बरोबर आहे सर तुमची गोष्ट तुम्ही एक याचा विचार करा म्हणजे मोदी सरकार मोदी सरकारचा काय काय शिक्का नाही लागेल बदल बदलणार आहे ना पंतप्रधान केंद्र सरकार म्हणा ना तुम्ही केंद्र सरकार आम्हाला अभिमान आहे त्या गोष्टीचा केंद्र सरकारची योजना बनव मोदी सरकारचं त्याच्या काही एकट्याच्या घरच आहे का एकट्याच्या घरचं हो सर तसं काही नाही आहे आणि सर, सर तुमची जेवढी पण आम्ही प्रॉब्लेम आहे आम्ही तुमची प्रॉब्लेम पुढे पर्यंत सांगू तुमच्या मोदी सरकारने तुमच्या या सरकारने मतदान केल्यापेक्षा आम्ही आमच्या लेकर मरून जाऊ पण तुमच्या सरकारने मतदान करणार नाही सर तशी काही गोष्ट नाही आहे नाही नाही मॅडम नाकी न आणला या सरकारनं शेतकऱ्याले एक तुम्ही प्रत्येक शेतकऱ्याला कॉल लावा तुम्ही शेतकऱ्याच्या तोंडातून येच निघित नाही तर मी आज लोक जहीपासून माझं मतदान पडलं मॅडम मी आता पंचेचाळीस वर्षाचा आहो मी आज आत्ता लोक बीजेपीने मतदान दिलं याच्यानंतर बीजेपीला जर मतदान दिल तर मी झाडाने फाशी घेऊन मरेल पण मतदान नाही देईल बीजेपी इतकं शेतकऱ्या इतकं इतकं शेतकऱ्याचं ते म्हणजे त्याला काही समजूनच नाही कांद्यावर बंदी काही समाटे मार झाले की टिकून आणला नेपाळ मधून आणा कांद टमाटे नेपाळ मधून नेपाळ मधले शेतकरी आहेत या भारतातले शेतकरी वेळेत काय काम होतं तुमचं कांद्यावर बंदी निर्यात बंदी लावायची त्या नेपाळमधून समाटे आणले आता ते म्यानमान वरून चुर आणा आणि तुरीचे भाव टाकावाचे कापटून बना ओके ओके ठीक आहे सर तुमची जी प्रॉब्लेम आम्ही पुढेपर्यंत सांगू आणि सर ते तुमचे मत आहे सर तुम्हाला ज्यांना पण द्यायचे असेल त्यांनी देऊ शकता आम्ही काही जबरदस्ती नाही करत आहोत सर तुम्हाला जबरदस्ती केल्यावर त्या बीजेपीला मतदान तुम्ही सांगून आलो तुम्हाला आम्ही फाशी घेऊन बरोबर त्याला मतदान नाही देऊ पण त्या म्यानम्यावर चूर आणली तुम्ही त्या म्हणा तेरा हजार सहाशे पन्नास रुपयात चूर पडली ओ अच्छा शेतकऱ्याला दहा हजार द्यायला बोंबलून नाहीत राहिलेले तुम्ही प्रत्येक शेतकऱ्या प्रत्येक शेतकऱ्याची हेच प्रतिक्रिया येईल मॅडम तुम्हाला ओके ओके मध्ये हा तूर घेऊन आलो कटावून मानून राहिलो आम्ही आम्ही कटायला कटायला हवं आम्ही ओके ओके ठीक आहे सर तुमची अशी विधानसभा काय आहे सर मूर्तीच्या पूर ओके ओके ठीक अकोला सांगा गणेश सोनप के माझ्या नाव समोर सांगा ईडी सीबीआय पाठवत असेल तर त्या पाठवून घरी ते ईडीची सीबीआयची धूज देते ना कोणाला बी आणि त्या मला पाठवून त्याला दाखवतो इकडे किती कर्ज आहे तर ओके okay, जीव, हो, तुम सर तुमची जेवढे आम्ही सांगू सर पुढे पर्यंत सर दिल्याबद्दल धन्यवाद हो सर हो ठीक आहे सर धन्यवाद सर तुमच्या दिवस वेळ दिल्याबद्दल धन्यवाद धन्यवाद सर दिवस राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका